मुंबईसह संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुका या पार पडल्या. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि आपल्या सर्वांच्याच तो समोर आला. यामध्ये महायुतीचा दमदार असा विजय झाला. त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हे लवकरच स्पष्ट होईल असे अनेकांना वाटत होते, परंतु सध्या राज्यात ज्या काही घडामोडी चालू आहेत त्याचे काही निष्कर्ष वेगळेच समोर येत आहेत. मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याबाबतचा तिढा काही सुटायचं नाव घेत नाही. अशातच शिंदे यांनी माघार घेतली का किंवा माघार घेतल्यामुळे devendra fadnavis यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा होणार का अशा अनेक चर्चांना आता चांगलं उधाण आलं आहे. याबाबतच सविस्तर आपण जाणून घेऊया, तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. महायुतीला मिळालेल्या निर्विवाद यशानंतर गेले दोन दिवस मुख्यमंत्री पदावरून eknath shinde आणि शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे, परंतु पुन्हा मुख्यमंत्री पद मिळणार नाही हे भाजपच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे आणि त्यामुळेच बहुधा eknath shinde यांनी एक पाऊल मागे घेतले आहे. परंतु मग पुढे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अनेक चर्चांना आता उधाण आलं आहे. याआधी eknath shinde आणि त्यांच्या शिवसेनेकडून आक्रमक भूमिका घेणाऱ्या शिवसेनेच्या प्रवक्त्यांची भाषा देखील आता सौम्य झाल्याचं चित्र दिसून येत आहे आणि या सर्व घडामोडींमुळे मुख्यमंत्री पदाची माळ ही devendra fadnavis यांच्या गळ्यात पडणार का असे प्रश्न आता मोठ्या प्रमाणात उपस्थित होऊ लागले आहेत. महायुतीला दमदार मिळालेल्या यशानंतर मुख्यमंत्री पद कायम eknath shinde यांच्याकडेच राहावे असे अनेकांना वाटू लागले होते. त्यासाठी राज्यभरात विविध ठिकाणी विविध मंदिरांमध्ये महाआरती, महापूजा देखील करण्यात आली. शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी वातावरण निर्मिती मोठ्या प्रमाणात यावेळेस करण्यात आली. परंतु अशातच मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजीनाम्याची औपचारिकता पूर्ण केली. परंतु हे करण्यापूर्वी मोठे शक्ती प्रदर्शन करण्याची शिवसेनेची योजना होती आणि त्यासाठी ठाणे आणि मुंबईत विभाग प्रमुखांकडून कार्यकर्त्यांना वर्षा या निवासस्थानी जमण्याचे आदेश देखील देण्यात आले होते. परंतु सोमवारी रात्री अनेक सूत्र फिरली आणि चित्र काहीसं बदललं. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मध्यरात्री बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी एक्स या समाज माध्यमावरून कार्यकर्त्यांना वर्षा किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी जमा होऊ नये असे बजावले. विधानसभा निवडणूक प्रचारक प्रधानमंत्री म्हणजेच नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ है असा नारा दिला होता आणि हा नारा त्यांचा चांगलाच गाजला आणि या नाऱ्यावरच त्यांना हा सक्सेस आहे तो मिळाला. परंतु त्याच धर्तीवर आता eknath shinde यांच्या मुख्यमंत्री पदासाठी शिवसेनेने एकनाथ है तो सेफ है असं अभियान देखील राबविले आहे. महायुतीच्या यशात आपले अधिक योगदान असल्याने किमान दोन ते अडीच वर्ष मुख्यमंत्री पद आपल्याकडेच असावे अशी शिंदे यांची भूमिका होती आणि शिवसेनेच्या प्रवक्त्यांकडून देखील असे वारंवार सांगितले देखील जात होते आणि याबाबतची मागणी देखील त्यांच्याकडून वारंवार करण्यात येत होती. परंतु आता चित्र काहीसे बदललेले दिसून येत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजीनामा देण्याची औपचारिकता पूर्ण केली आणि त्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर अगदी सौम्य भाषेत प्रतिक्रिया दिली. प्रत्येक पक्षाचे नेते व त्यांच्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा हे वाटणं स्वाभाविक आहे, पण मुख्यमंत्री पदाबाबत भाजपचे नेतृत्व निर्णय भूमिका घेतील असे दीपक केसरकर यांनी सांगितले. आणि त्यानंतर आता एकंदरीत पाहिले तर eknath shinde यांनी एक पाऊल मागे घेतले आहे आणि त्यामुळेच devendra fadnavis यांच्या विजयाचा मार्ग किंवा मुख्यमंत्री पदाची जी माळ त्यांच्या गळ्यात पडल्या पडणार आहे हा संपूर्ण मार्ग मोकळा झाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे आणि याबाबतच आता चर्चांना देखील चांगलंच उधाण आलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? eknath shinde यांनी जे एक पाऊल मागे घेतलं आहे त्यामुळे devendra fadnavis यांचा मार्ग मोकळा झालाय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि राजकारणातील अशाच नवनवीन आणि आतल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.